parvati ही हिमवानाची कन्या हिमवती आहे. पर्वत हे तप, स्थिरता, अचलता याचं निदर्शक आहे. त्यातून उत्पन्न होऊन ती Shiva ला सांगते की तप आणि रस हे मूलतः एकच आहेत. पर्वत तपाचा अग्नी प्रज्वलित करण्यासाठी रसाला ज्याप्रमाणे धरून ठेवतो त्याचप्रमाणे ती सुद्धा रसाच्या प्रवाहाला पुनर्स्थापित करण्यासाठी तपाच्या ज्वालांचा उपयोग करते. तिच्या या तप सामर्थ्याचं वर्णन शांताबाईंनी अत्यंत समर्पक शब्दात केलं आहे. भस्मविलेपित रूप साजिरे आणुनिया चिंतनी, अपर्णा तप करीते काननी. वैभवभूषित वैकुंठेश्वर तिच्या पित्याने योजियलावर, भोळा शंकर परी उमेच्या भरला असे लोचनी. त्रिशूळ डमरू पिनाक पाणी, चंद्रकलाश्री सर्पगळ्यातुनी, युगायुगांचा भणंग जोगी तोच आवडे मनी. अपर्णा तप करीते काननी. कोमल सुंदर हिमनग दुहिता, हिमाचलावर तप आचरिता, आगी मधुनी फुले कोवळे फुलवी रात्रंदिनी. अपर्णा तप करीते काननी. आपल्या या तप सामर्थ्याने शेवटी parvati Shiva चं हृदय जिंकतेच.